मित्रांनो हे बघा, असे सुंदर असं आपलं चिपळूण दिसतंय. हा समोरचा जो डोंगर दिसतोय ना, हा गोविंदगड आहे. रीलमध्ये दाखवतात ते रियालिटीमध्ये खरं असेलच असं नाही. नमस्कार मंडळी, माझं नाव आकाश, पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या फेवरेट युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Jalla mi chipluncha. तर मित्रांनो, गेली कित्येक वर्ष माझा जन्म झाल्यापासून मी चिपळूणमध्ये राहतोय, पण मला चिपळूणमधलाच एवढा सुंदर असा धबधबा पाहायला मिळाला नाही. चिपळूणच्या वालोपे या ठिकाणी म्हणजे सवतसडा हा धबधबा जो लास्ट टाइम मी गेल्या वर्षी जो दाखवला होता, त्या धबधब्याच्या अगदी दोन किलोमीटरच्या अंतरावरती अजून एक दुसरा धबधबा आहे, तोच पाहण्यासाठी आपण आलोय. तर बघूया कसा आहे. मी पण पहिल्यांदाच येतोय, एका रीलमध्ये मी पाहिला होता. तर चला आपण बघूया कसा आहे तो. चला
मित्रांनो, आपल्या चिपळूणमध्ये जे रेल्वे स्टेशन आहे ना, तिथून अगदी एक किलोमीटर अंतरावरती आहे तांबटवाडी. आणि याच ठिकाणी मी ती रील पाहिली होती की ज्याच्यामध्ये एक धबधबा दाखवला होता. सुट्टीचा दिवस होता म्हणून म्हटलं चला जाऊन बघूया. माझा मित्र आणि छोटा भाऊ रितेश याला घरातून पिक केलं आणि निघालो आम्ही थेट वालोप्यामध्ये. जाताना वालोप्यामधल्याच एका व्यक्तीला विचारलं की हा धबधबा कुठे आहे, तर त्याने सांगितलं की त्याला कल्पनाच नाही. याच्यावरूनच मला अंदाज आला होता की हा धबधबा फेमस का नाही आहे. तरी पण म्हटलं चला जाऊन धबधबा तर पाहूया. शोधत शोधत आम्ही त्या धबधब्याजवळ पोहोचलो. पण डोंगरदऱ्याच्या कातळातून वाहणारा हा धबधबा सुरुवातीला सुंदर असेल असं मला वाटलं होतं, पण रियालिटीमध्ये तसं काहीच नव्हतं. आम्ही म्हटलं की इथे फारसं पाणी नाही आहे, जरा पुढे जाऊन बघूया. म्हणून आम्ही हळूहळू पुढे गेलो. कातळातून आलेला हा धबधबा पार करत करत आम्ही पुढे जात होतो, पण असं कोणत्याही ठिकाण नव्हतं की जिथे या धबधब्याचं स्वरूप थोडं मोठं असेल. काही ठिकाणी कातळावर बसून तुम्ही धबधब्याचा आनंद घेऊ शकता, पण असे धबधबे कोकणातील प्रत्येक गावांमध्ये कुठे ना कुठे नक्कीच असतात.
मित्रांनो, धबधबा ना अगदी जवळ आहे वालोपे स्टेशन पासून, म्हणजे वालोपे स्टेशन पण नाही, वालोपेमध्ये आलतच ना की अगदी जवळ आहे. मी ऍड्रेस टाकेन, पण खूप मोठा धबधबा नाहीये, बऱ्यापैकी धबधबा आहे की जिथे तुम्ही एक दिवसासाठी एन्जॉय करू शकता. अगदी मोठा धबधबा आहे अशी अपेक्षा घेऊन येऊ नका. माझ्या मागे दिसतो ना एवढाच मोठा धबधबा पुढपर्यंत गेला तरी पण आहे. पुढे जरा अडचण असल्यामुळे ना जास्त वरती जाऊ नका. इथून थोडा पुढे गेलात ना तर तिथे एक चांगला स्पॉट आहे आणि हा इथे एक चांगला स्पॉट आहे. पुढे पण खाली उतरलात ना की खाली पण एक चांगला स्पॉट आहे की जिथे तुम्ही आंघोळी वगैरे करू शकता, मजा करू शकता. पाणी कमी असल्यामुळे इथे रिस्क रिस्कचं प्रमाण आहे ना ते फार कमी आहे, त्याच्यामुळे या स्पॉटला तुम्ही भेट नक्की देऊ शकता.
मी जी रील पाहून इथे येण्याचा निर्णय घेतला होता, कदाचित ती रील मुसळधार पाऊस चालू होता त्या दरम्यान शूट केली होती. असो, यावरून एक गोष्ट तरी नक्कीच कळली की रीलमधल्या गोष्टी रियालिटीमध्ये तेवढ्याच सुंदर असतीलच असं नाही. धबधब्याच्या बाजून पायवाट होती, त्या पायवाटीने आम्ही डोंगर माथ्यावरती पोहोचलो.
तर मित्रांनो, आम्ही एक रील बघून आपण इथे आलो होतो तांबटवाडीतला धबधबा पाहण्यासाठी. वालोप्यामध्ये जवळ आहे म्हटलं जाऊन बघून येऊया. पण कसं आहे माहिती आहे का, रीलमध्ये दाखवतात ते रियालिटीमध्ये खरं असेलच असं नाही. आता आम्ही इथे आलो ना, त्यानंतर कळलं की धबधबा एवढा काय मोठा नाही आहे. नॉर्मली आपल्या प्रत्येकाच्या गावामध्ये छोटा धबधबा जो असतो तशाच पद्धतीचा हा धबधबा आहे. येऊ शकता असं काही नाही यायला, असं म्हणजे काय म्हणतात त्याला की कमी पाणी आहे, म्हणजे तिथे रिस्क फार कमी आहे. मजा वगैरे करायची असेल तर तुम्ही येऊ शकता, पण एवढा काय खास नाही आहे. त्यापेक्षा तुम्ही सव्वासाड्याला गेलात तर अतिशय सुंदर आहे तो. तर आपण आता इथून निघूया.
निसर्गाचे भरभरून दिलेले कोकणाचे सौंदर्य तिथून पाहायला अतिशय सुंदर वाटलं. पण त्यानंतर तिथून आम्ही परतीला निघालो आणि वालोप्यातून जवळ असलेल्या माझ्या मित्राच्या हॉटेलला म्हणजेच अभेच्या हॉटेलला मी जाऊन पोहोचलो. अभिला तर तुम्ही ओळखतच असाल. त्याने सांगितले की एक नवीन विसावा पॉईंट झालाय, तिथे जाऊया. मग काय, थेट निघालो विसावा पॉईंट जवळ. मित्रांनो, एक सूचना अशी की जर तुम्ही नवीन विसावा पॉईंटवर येण्याचा विचार करत असाल तर या पॉईंटवरती येणारा जो रस्ता होता तो भूस्खलनामुळे बंद आहे. त्यामुळे येण्याच्या आधी विसावा पॉईंट चालू आहे की बंद आहे याची पूर्ण माहिती घ्या.
तर मित्रांनो, इथून आपण जेव्हा धबधब्यावरून आलोय वालोप्यातल्या, तिथपासून अडीच ते तीन किलोमीटर अंतरावरती एक नवीन आपला स्पॉट झाला आहे, तो म्हणजे नवीन विसावा. आधी दुसरा विसावा जुना होताच, पण आता नवीन रस्ता झाल्यामुळे नवीन स्पॉट केलेला आहे की त्याला विसावाचं नाव दिलेलं आहे. तर त्याच्याच मागे अतिशय सुंदर असं वशिष्ठ नदीचं दर्शन करण्यासाठी एक छानसं असं चित्र काढलेलं आहे. त्या व्यतिरिक्त चिपळूणचा सगळ्यात फेमस सवतसडा धबधबा, त्याचं पण छायाचित्र तिथे पेंटिंग काढलेलं आहे. त्याच व्यतिरिक्त आपल्या चिपळूणची भूमी ही परशुराम भूमी म्हणून मानली जाते, तर ती परशुराम भूमीचं परशुराम मंदिर हे देखील इथे चित्राच्या द्वारे दाखवले गेले. आणि त्याच्या समोरच विहंगम असा अतिशय सुंदर असा चिपळूणचा नजारा पाहायला मिळतो. पहा
चिपळूणकरांसाठी हा नवीन विसावा पॉईंट जणू नैसर्गिक शुद्धतेचे एक मनमोहक चित्रणच. स्वच्छ निळे आकाश, नागमोडी वळणाने हळुवार वाहणारी वशिष्ठी नदी, हिरवीगार वनस्पतीने सजलेला परिसर, खाली पारंपरिक व आधुनिक पद्धतीने बांधलेली कोकणी घरं, हे सुंदर दृश्य मनाला शांती आणि ताजेतवाने करण्याचा आल्हाददायक आनंद देऊन जातं.
मित्रांनो, हे बघा, अतिशय सुंदर असं आपलं चिपळूण दिसतंय. आणि हे बघा समोर
जर तुम्ही निरीक्षण केलं तर हा समोरचा जो डोंगर दिसतोय ना, हा गोविंदगड आहे. गोविंदगडचा आपण एक ब्लॉग केलेला आहे ऑलरेडी, तर तो व्हिडिओ नक्की बघा. त्याच्यामध्ये गोविंदगड कसा आहे ना ते आपण जवळून तिथून दाखवलेलं आहे. त्याला काय काय म्हणतात, गोवळकोट गड पण म्हणतात ना, आणि गोविंदगड.
हम्म. गोपाळगड.
अच्छा, गोपाळगड. हां, गोपाळगड नाही रे, गोपाळगड वेगळा आहे.
गोविंद गोविंदगड.
मारतील का तुला? अभि आणि मी गेलो होतो. काय अभि?
हम्म. स्टार्टिंगला.
हम्म. निसर्गाचा नितळपणा आणि सृजनशीलतेचा हा मनमोहक आनंद घेत घेतच आपण या व्हिडिओला आज शेवट करूया. मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि कॉमेंट्स नक्की करा आणि जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.